नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी आहे. म्लेंछ क्षय दीक्षित गोब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर शककर्ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने किंवा या पुण्यपर्वाला साधत आपण आजपासून हिंदवी स्वराज्याची किंवा मराठ्यांच्या इतिहासाची सहा सोनेरी पाने आपल्यापुढे मांडणार आहोत. पहिलं पान अर्थातच स्वतः छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. आजूबाजूला सर्व पातशाह्या धुमाकूळ घालत असताना समस्त शूर वीर मराठा सरदार हे वेगवेगळ्या शाह्यांच्या बाजूनी लढत आपल्याच बांधवांचं रक्त सांडत असताना जिजामातेच्या प्रेरणेने छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आपल्याकडे एक सामान्य दृष्टिकोन असा आहे की महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं म्हणजे ते पहिले, पण असं नाही आहे. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न त्यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्यापासून सुरू झाला होता. शहाजी राजांनी स्वतः सुद्धा स्वराज्य स्थापन करण्याचा भरपूर प्रयत्न केला होता, परंतु त्यांना स्वायत्त राज्य स्थापन करण्या इतपतच यश मिळालं. जिजामातेच्या पोटामध्ये शिवाजी महाराज असताना त्यांना स्वतःच्या वडिलांच्या, भावाच्या आणि भाच्यांच्या मृत्यूचं दुःख सहन करावं लागलं. पातशाह्या या किती दगलबाज आहेत, आपल्यासाठी रक्त सांडणाऱ्यांचे सुद्धा ते कसे वैरी आहेत हे त्या माऊलींनी आपल्या डोळ्यांनी बघितलं आणि त्यामुळेच हिंदवी स्वराज्य ही संकल्पना मूर्तात आणली पाहिजे या ध्येयाने जिजाबाई त्यानंतर कार्यरत झाल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत लहान वयापासून योजनाबद्ध पद्धतीने साम्राज्य स्थापन करायला आरंभ केला. सुरुवातीला नमतं घेत, काही ठिकाणी दगाफटका करत, काही ठिकाणी शत्रूला हुलकावणी देत, परंतु त्यांनी आपल्या राज्याचा शांतपणे विस्तार साधला. जनतेला सुशासन म्हणजे काय असतं हे त्यांनी दाखवून दिलं. राजांच्या सेवेत असणाराच राज्याचा पाटील स्त्रियांवर बलात्कार करतो म्हणून त्याचा चौरंगा केल्याने छत्रपती शिवाजी महाराज हे सुशासन निर्माण करणारे राज्यकर्ते आहेत. हिंदवी स्वराज्य हे प्रत्येक सर्वसामान्य रयतेचं स्वराज्य आहे हा जनतेच्या मनामध्ये विश्वास त्यांनी दृढ करण्यामध्ये यश मिळवलं.
हिंदवी स्वराज्य या संकल्पनेसाठी जीव देणाऱ्या अत्यंत पराक्रमी मावळ्यांची त्यांनी फौज निर्माण केली. शिवाजीराजे शक्तीचे उपासक होते. तुळजाभवानी त्यांची कुलस्वामिनी होती आणि महाराजांच्या मुखामध्ये कायम जगदंबेचं नाव असे. शक्तीची उपासना करता करता महाराजांनी समस्त शाह्यांना नष्ट करण्याच्या दृष्टीने लागणारी कडखर मनाची, जीवाला जीव देणारी माणसं उभी केली. महाराष्ट्राच्या सुप्त मातीमध्ये चैतन्याचा, स्वराज्याचा छोटासा त्यांनी एक अग्नीची ठिणगी प्रज्वलित करून दाखवली, ज्याने पुढे वणव्याचं स्वरूप धारण करत अटकेपर्यंत झेंडे लावले. शिवाजी महाराजांनी शून्यातून स्थापन केलेल्या या साम्राज्याचं मोल असं होतं की इथे व्यक्ती प्रमाण नव्हता, तर इथं विचार प्रमाण होता. त्यामुळे परिस्थिती अनुकूल असली किंवा प्र-, परिस्थिती प्रतिकूल असली तरी मावळे कधीही रणभूमी सोडत नसत आणि रणभूमी जर सोडत असत तर त्यामागे सुद्धा एक विशिष्ट नियोजन असे, ज्याचा फायदा घेऊन भविष्यामध्ये त्यांना अधिक मोठी उडी मारता येत होती. धटाशी धट उद्धटाशी उद्धट या न्यायानेच त्यांनी सर्व पातशाह्यांना हाताळले. कुठेही त्यांनी भावना भावनेच्या आहारी जाऊन चुकीचे निर्णय घेतले नाही. कुठेही आदर्शवादाच्या मागे फरफटत जाण्याची चूक शिवाजी महाराजांनी केली नाही. शिवाजी महाराज त्यांनी लढलेल्या प्रत्येक लढाईमध्ये टप्प्याटप्प्याने पुढे होत गेले. त्यांच्या साम्राज्याचा अधिकाधिक विस्तार होत गेला. योग्य टप्प्यावर आल्यानंतर महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. शककर्ते शिवराय हे बिरुद मिळवले आणि साधारण साडेतीनशे वर्षाच्या अंधकारमय पातशाह्यांचा शेवट घडवत महाराष्ट्राच्या भूमीवर सह्याद्रीच्या कुशीमध्ये हिंदवी स्वराज्य खऱ्या अर्थाने आकाराला आलं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, मावळ्यांना लढण्याची प्रेरणा देणारे थोर संघटक, उत्कृष्ट योद्धे, श्रीमंत योगी, उपभोगशून्य स्वामी अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याकडे सांगताना <coughs> जाणीवपूर्वक चुकीच्या गोष्टींचे नॅरेटिव्ह रेटण्याचे प्रयास गेले चाळीस पन्नास वर्षांपासून मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि ते या निमित्ताने पुसून काढणं सुद्धा आवश्यक आहे.
शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम मावळे होते, त्यांचं टक्केवारी सत्तावन्न पर्यंत होती. हे धादांत खोटं आपल्याकडे गेली कित्येक दिवस रेटून बोललं जात आहे. परंतु हे बोलताना तुरुक सैन्यात असता जय कैसा मिळतो हे स्वतः शिवाजी महाराजांचंच वाक्य जाणीवपूर्वक विस्मृतीत टाकलं जात आहे. हे हिंदवी स्वराज्य नव्हतं तर हे केवळ स्वराज्य होतं असा तर्क लढवणारे महाराजांचे जे अखेरचे शब्द होते की सप्तसिंधू मोकळ्या करा, काशी विश्वेश्वराला मुक्त करा, याच्यात चुकूर होऊ देऊ नका. याचा अर्थ महाराजांना हे राज्य जे स्थापन करायचं होतं ते धर्मसंस्थापनेसाठी स्थापन करायचं होतं, हे ठामपणे उघड होत असताना सुद्धा केवळ स्वराज्य म्हणा, हिंदवी स्वराज्य म्हणू नका अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह सुद्धा आपल्या महाराष्ट्रातच चालवलं जात आहे. हे सुद्धा लज्जास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण करणं, राज्याभिषेक करवून घेणं हे कुठल्याही अवतारापेक्षा कमी नाही. शिवाजी महाराजांनी केलेलं जे कार्य आहे त्या कार्याचं मूल्यमापन कदाचित आज आपण करू शकत नाही, परंतु येणाऱ्या पिढ्या या कार्याचं अधिक चांगल्या पद्धतीने मूल्यमापन करतील की इतक्या बिकट परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांनी किती मोठ्या धैर्याने आणि पराक्रमाने हे साम्राज्य उभं केलं. त्यांनी टाकलेली ठिणगी नंतर तीन पिढ्या, चार पिढ्या, पाच पिढ्या प्रज्वलित राहिली आणि त्यांनी देशाचा इतिहास बदलला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी परत एकदा प्रणाम करून छत्रपती शिवाजी महाराज नावाचं मराठ्यांच्या इतिहासातलं पहिलं सोनेरी पान आज संपवतो. धन्यवाद.